तार आणि काही दगडी काढण्यात आली, तर यशस्वी त्याच्यावरती ती क्रिया करण्यात आली. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आपल्याला बैल चेक करायचा होता आणि ते पण आपल्या ओळखीचे होते, त्यामुळं एक नॉर्मल छोटीशी ताराचा तुकडा होता आणि एक दगड होता, कारण का बैलाला माती खायची सवय आहे आणि त्या मातीतून त्या पोटामध्ये दगड गेला असता.
बर बर बरं, ते कारण तेच होतं का की ते कारण त्याच्यामुळेच त्याचा वेग कमी झाला होता का, असं होतं का काय कारण?
बाकी काही विषय नाही. तसं आपण एक सांगू नाही शकत, कारण का त्याचे पण कुठेतरी 50% अडचण येत असणार आणि अजून बैलाला काय प्रॉब्लेम आहे नक्की सगळं क्लिअर करून बैल आपण बाहेर काढणार. तोपर्यंत बैल अजून अख्खं पूर्ण रिकवर झाल्याशिवाय बैल काय बाहेर दिसणार नाही.
बरं, मग किती दिवस सांगितले अजून रेस्ट घ्यायला?
रेस्ट नाही, आपण चालू आहे बैलावरती आता सध्या. जवळ आपल्या मनाला वाटत नाही ना, आपल्या मनासारखं बैल फ्रेश दिसत नाही, तोपर्यंत काय बैल दिसणार नाही अजून.
दिसणार नाही. तरी अजून अंदाज तरी दादा आता किती दिवस नाही दिसणार?
15-20 दिवस.
15-20 दिवस आपल्याला सगळ्यांना मित्रांनो त्याची वाट पाहावी लागणार आहे, ज्याची सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्र उत्सुकतेने वाट पाहत असतं.